बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड शिरोडा रस्त्यावर आजगाव येथे दोन एसटी बसमध्ये अपघात झाला. वेंगुर्लेवरून पणजीकडे जाणारी बस व सावंतवाडीवरून शिरोडाकडे जाणारी बस यांचा समोरासमोर अपघात होऊन दोन्ही बसचे दर्शनी भागांचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये बसमधील प्रवासी, वाहक व चालकांना ग्रामस्थांनी मदत करून बसमधून बाहेर काढले. यात जखमी झालेल्यांना दवाखान्यात दाखल केले आहे. या अपघातात 25 जण किरकोळ जखमी झाले आहेत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.